नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्रीरामपूर शहरातून गावठी कट्टा बाळगणारे 3 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. गावठी कट्ट्यासह 7,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने अहिल्यानगर जिल्ह्यातील अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले आहे. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, संतोष खैरे, योगेश कर्डिले, बाळासाहेब गुंजा, रमीज राजा आतार, अरुण मोरे यांचे विशेष पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे आनंदा यशवंत काळे, वय 44 वर्षे, राहणार रेणुकानगर 51 नंबर रेल्वे गेटजवळ, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. विशाल बबन सोजवळ, वय 28 वर्षे, राहणार रेणुकानगर, दत्तनगर रोड, विश्वकर्मा मंदिराच्या पाठीमागे, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. विजय यशवंत काळे, वय 48 वर्षे, राहणार नीलकंठ ड्रीम्स शांताई रेसिडेन्सी शेजारी, थत्ते ग्राउंड, वॉर्ड नंबर 7, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. तसेच यांच्याकडे 7,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला आहे. तसेच यावेळी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी आनंदा यशवंत काळे हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्याविरुद्ध बरेचसे गुन्हे हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.